मुख्यमंत्री राजीनामा द्या, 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 गृहमंत्री राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, गृहमंत्री राजीनामा द्या.
द्या ना, कंटिन्यू द्या. घोषणा द्या एक मिनिटाच्या, घोषणा द्या एक मिनिट.
या नराधमांचं करायचं काय?
चौरंग करा, चौरंग करा.
या नराधमांचं करायचं काय? चौरंग करा, चौरंग करा. या नराधमांचं करायचं काय? महिलांशी अश्लील वर्तन करणाऱ्या नराधमांचं करायचं काय? पोलीस अधिकारी महिलांचा विनयभंग करणाऱ्या भाजपा पदाधिकाऱ्यांचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, मंत्री राजीनामा द्या.
जरा जोरात आवाज नाही.
काँग्रेस पक्षाचा, महिला काँग्रेसचा, महिलांवर अत्याचार करणाऱ्या सरकारचा, महिलांवर अत्याचार करणाऱ्या सरकारचा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला अटक झालीच पाहिजे. महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला, महिलांशी अश्लील वर्तणूक करणाऱ्या नराधमाला, महिलांशी अश्लील वर्तणूक करणाऱ्या नराधमाला राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ते गृहमंत्री देखील आहेत आणि ह्यांनी त्वरित राजीनामा द्यावा. महिलांना जे अत्याचार करतात, पोलीस कर्मचारी महिलांवर जर अत्याचार होत असेल तर सामान्य महिला काय करणार? ह्या महाराष्ट्रातल्या सामान्य महिलेला न्याय पाहिजे ने. आणि
आपली घोषणा अशी असली पाहिजे, अटक करा, अटक करा, भाजप पदाधिकारी अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. कारवाई झालीच पाहिजे, कारवाई झालीच पाहिजे, कारवाई झालीच पाहिजे. महिलांचा सन्मान राखलाच पाहिजे, महिलांचा सन्मान राखलाच पाहिजे.
या नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. या नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. खरा चेहरा उघडा झालाच पाहिजे. भाजपचा खरा चेहरा उघडा झालाच पाहिजे. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. कारवाई झालीच पाहिजे, कारवाई झालीच पाहिजे. या नराधमांचं करायचं काय? चौरंग करायचं, चौरंग करा. या नराधमाचं करायचं काय? या नराधमांचं करायचं काय? कारवाई झालीच पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. अरे सांभाळता येत नाही तर घरी चला. अरे जर सांभाळता येत नाही तर खुर्च्या खाली करा. अरे खुर्च्या सांभाळता येत नाही तर खुर्च्या खाली करा. अरे मुख्यमंत्र्यांचं करायचं काय? अरे गृहमंत्र्यांचं करायचं काय? पालकमंत्र्यांचं करायचं काय? महिलांचा सन्मान झालाच पाहिजे. महिलांचा सन्मान झालाच पाहिजे. अरे खुर्च्या खाली करा, खुर्च्या खाली करा. महिलांचा सन्मान झालाच पाहिजे.
मनोविकृत भाजप नेत्यांचं करायचं काय? मनोविकृत भाजप नेत्यांचं करायचं काय? अरे ह्या भाजपवाल्यांचं करायचं काय? अरे ह्या भाजपवाल्यांचं करायचं काय? महिलांचा आदर झालाच पाहिजे. महिलांचा आदर, महिलांचा आदर, अरे महिलांचा आदर, महिलांचा आदर, महिलांचा आदर. अरे भाजपवाल्यांचं करायचं काय? अरे भाजपवाल्यांचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
आवाज येतोय, बूमचा आवाज चेक करा. ए दीप, ए दीप,
अरे या भाजपवाल्यांचं काय?
फ्रेमचा आवाज चेक करा, बूमचा आवाज चेक करा.
चला बाईट करू,
चला बाईट करू. फ्रेम दिले ना, आंदोलन चालू आहे, आंदोलन चालू आहे.
हा,
मनोविकृत भाजपवाल्यांचं करायचं काय?
बाईट करून घेऊ, चला.
या मनोविकृत भाजपवाल्यांचं करायचं काय?
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज पुणे शहराचे ग्रामदैवत गणपती बाप्पाच्या समोर पुणे शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटी आणि समस्त काँग्रेस पक्षाच्या महिलांनी आज आंदोलन उभं केलं. मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो.
ॲम्बियन्स कमी करा.
आज या पुणे शहरामध्ये जी अराजकता माजलेली आणि एवढी हिंमत भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची झाली, मी एका महिला अधिकारी, पोलीस महिला अधिकारी आपल्या वर्दीमध्ये सेवा देत असताना तिचा विनयभंग करण्याची हिंमत होते.
कमी येते, पाठीमागे साऊंड लागलाय मोठा, मी जोरात थांब ना, एक मिनिट, एक मिनिट थांब ना आधी.
या पुणे शहराच्या संस्कृतीला लाज वाटेल अशी गोष्ट आहे.
अरे कर ना, मी नाही घेत.
आणि जो पदाधिकारी हे करतो तो एका गणेश मंडळाचा अध्यक्ष आहे. जर अशा गणेश मंडळाच्या अध्यक्षांना जर भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या पदाधिकारी असल्याचा फायदा घेऊन त्याच्यावर जर कोणती कारवाई करत नसेल, त्याला अटक करत नसेल, तर मला पुणेकर असल्याची लाज वाटते.
अपेक्षा पुढे या. हे लाव लवकर.
मी आपल्याला सांगू इच्छितो, या पुणे शहरामध्ये अत्यंत चांगल्या चांगल्या उदाहरणं, मग रिक्षावाल्यांनी उदाहरणं प्रस्थापित केली, ट्रकवाल्यांनी केली, रोजगार करणारी मजुरांनी केली, पण आज या गणपती मंडळाच्या एका अध्यक्षांनी एका पोलीस महिला अधिकाऱ्याचा विनयभंग केलाय.
थांबे, हो दे हो दे हो दे.
माझा प्रश्न त्या गृह खात्याला आहे.
कळलं नाही करतो माझं. हो दे ना त्याचं.
आज त्या गृह खातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे.
हा, हो दे की मग मी साईडला थांबलो होतो.
त्यांनी आतापर्यंत त्याला अटक केली नाही, त्याला कारवाई केली नाही.
हो दे.
मी प्रश्न पुणे पोलीस आयुक्तांना विचारतो, आपण जर 150-200 गुन्हेगारांना 2 तासामध्ये हजर व्हायला लावतो तर तुम्हाला आतापर्यंत ह्याला अटक करता का नाही आली?
तुमचं भाषण आहे. अरे भाषण प्रश्न अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यातील ग्रामदैवत असणारे कसबा गणपती मंदिरासमोर हे सगळं आंदोलन जे आहे ते काँग्रेसने छेडलेलं पाहायला मिळतंय.
पण विटंबना तिथं वाटते ज्या वेळेला ह्या व्यक्तीला एक भाजपचा पदाधिकारी महानगरपालिकेच्या एका महिला अधिकारीला म्हणतो कपडे फाडस्तोवर मारणार, दुसरा एका महिला अधिकारी म्हणतो की आम्ही विनयभंग करतो आणि तरी पोलीस आयुक्त काही करत नाही.
भाजपचे महामंत्री यापूर्वी माहिती का?
या पोलीस दलामध्ये एकही सिंगमता बाकी राहिला नाही का? हा प्रश्न आमच्या समोर येतो. जर महिला पोलीस अधिकारी सुरक्षित नसेल तर माझ्या आया बहिणी कशा सुरक्षित राहतील, तुमच्या आया बहिणी कशा सुरक्षित राहतील, हा प्रश्न तुमच्या आमच्या पुढे येतो. आपल्या घरामध्ये आपल्या महिलांपर्यंत येण्यापर्यंत आपण वाट पाहणार आहात का? या भारतीय जनता पक्षाचे चिटणीस, सरचिटणीस, त्यांच्या आजचे पदाधिकारी सर्रासपणे महिलांचा अत्याचार करतात, अनादर करतात, विनयभंग करतात, पण त्यांच्यावर कुठलीही कारवाई करत नाही. का करत नाही? कारण गृहमंत्री त्यांचा, मुख्यमंत्री त्यांचं, राज्य त्यांचं. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या बहिणी सुरक्षित राहतील का, हा प्रश्न आहे. आम्हाला वाटलं आम्ही निवेदन घेऊन जाऊ, आम्ही कलेक्टरला देऊ, आम्ही पोलीस कमिशनरला देऊ, पण पोलीस कमिशनर असेल, कलेक्टर असेल, हातबल आहेत, काही करायला मागत नाही. म्हणून शेवटी आता गणपती बाप्पाकडे आलो आणि निवेदन आता त्यांना देणार आहोत की काहीतरी सुबुद्धी दे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये यांचा चौरण झाल्याचं ठेवलं गेलं नाही पाहिजे, अशी विनंती करतो मी सर्वांना.
केली जाते. आपल्यासोबत अरविंद शिंदे आहेत. नेमकं तुम्ही अशा पद्धतीने आंदोलन करताय,
मीडियाने कसं केलं?
नेमकी काय भूमिका आहे?
अरे माहिती लागल्या.
आपण पाहिलं असेल पोलीस दलामध्ये एक सिनियर पदाधिकारी महिला पदाधिकारी असताना भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस असतील हे तिचा विनयभंग करतात आणि पोलीस त्याला 48 तास त्या महिला पदाधिकारीला सांगतात की तू गुन्हा दाखल करू नको आणि नंतर तिच्या दबावाखाली गुन्हा दाखल करावा लागतो. गुन्हा दाखल करून सुद्धा आज तो मोकाट फिरतोय आणि त्या सरचिटणीसची ही पहिली वेळ नाही, ही दुसरी वेळ आहे. दुसरी वेळ एका महिलेचा विनयभंग करण्याची. जर भारतीय जनता पक्ष आपल्या पक्षामध्ये अशी लोक ठेवणार असतील आणि जरी मोकाट फिरणार असतील तर तुमच्या आमच्या आई बहिणी सुरक्षित आहेत का? यांचा एक योगेश कदम म्हणून, अजून ओंकार कदम म्हणून महानगरपालिकेमधले एका महिला अधिकारीला म्हणतो कपडे फाडस तर तुला मारू. दुसऱ्या एका वर्दीमध्ये असणाऱ्या जर पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकारी जर सुरक्षित नसतील तर ह्या पुणे शहर कोणत्या जागेला चाललंय? तुम्ही पाकिटमार असेल, गुन्हेगार असेल तर जी वरात काढत काढत तुम्ही नेता, ह्याला आतापर्यंत का सोडलं? हे जर तुमच्या आई बहिणीवर झालं असतं तर तुम्ही आतापर्यंत कारवाई केली असती का नसती केली? हा प्रश्न आमच्या समोर आहे. आम्ही विचार केला पोलीस आयुक्तांना निवेदन द्या, आम्ही विचार केला कलेक्टरला निवेदन द्या, विचार केला मंत्र्यांना निवेदन द्या, पण ते कुठलीही कारवाई करत नाही. हातबलून आज आम्ही गणपती बाप्पा समोर आलो, निवेदन त्यांना देणार आहोत की सुबुद्धी दे आणि आमच्या आया बहिणीवरचं विघ्न जे आलेलं आहे, हे मोकाट पिसाळलेले कुत्री जी सुटलेली आहेत त्यांना आवरा, यासाठी निवेदन कसबा गणपतीकडे देण्यात येतोय. आपण माझं परत एकदा विनंती आपल्या मार्फत पुणेकरांना माझी विनंती आहे की हे जे असे पदाधिकारी, यांना सुरक्षा देणारे जे काही पदाधिकारी असेल यांच्या दारामध्ये तुमच्या दारामध्ये यांना उभं करू नका, सहन करू नका, आवाज उचला. नाहीतर आज एका महिला पोलीस अधिकाऱ्याबरोबर झालंय, उद्या तुमच्या आमच्या बरोबर झालं तर रडायची वेळ येऊ देऊ नका, एवढीच आपल्या समोर विनंती.
याबद्दल कोण बोलत नाही, आमदार शांत आहेत, काय वाटतंय?
दुसरा गुन्हा आहे, पहिला गुन्हा सुद्धा त्याला असाच वाचवला गेला. आता तर त्याची एवढी हिंमत वाढली की वर्दीमध्ये असणाऱ्या महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग करतो. दुसरा तुमचा महानगरपालिकेमध्ये ती हतबल होती आणि कमिशनर त्याच्यावर काही कारवाई करत नाही. शेवटी ती महिला आयोगाकडे जाते, आपली बदनामी होऊ नये म्हणून नाईलाजस्वर त्याला महानगरपालिकेमध्ये बंदी करतात. त्याच वेळेला गुन्हा का नाही दाखल केला, का नाही अटक केला? पुढचं मी तुम्हाला सांगतो, यांना फरसखाना पोलीस स्टेशनला बोलवलं, तिथं त्याला समजवण्यात आलं, चहा पाजण्यात आला. अरे एका महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग होतो, तुम्ही त्याला बोला, अरे फटके देत आणला पाहिजे होता त्याला. तुम्ही दुसरे सामान्य नागरिक असता तर ह्याच पद्धतीने तुम्ही त्याला वागवलं असता का? म्हणून भारत आमचं विनय की त्याला अटक केली पाहिजे, कडक कारवाई केली पाहिजे आणि ज्या अधिकाऱ्यांनी विलंब लावला त्या आयुक्तांपासून खालपर्यंत सर्वांवर कारवाई झाली पाहिजे.
ठीक आहे.
कारण आता आयुक्त कमिशनर यांच्यावरनं आमचा विश्वास उडालेला आहे. त्यांच्याकडे अनेक निवेदन देऊन तिसऱ्यांदा दुसऱ्यांदा जर तोच पदाधिकारी जर विनयभंग करतो तर त्याची हिंमत कशी वाढते? जर अधिकाऱ्यांनी कर्तव्य दक्ष राहिला असता तर कदापि हिंमत वाढली नसती. म्हणून नाईलाज असतो आता आम्ही गणपती बाप्पाकडे निवेदन देत आहोत.
आता लाईव्ह होतं म्हणून
म्हणून विचारतो.